तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो, आज नागपूरपासून तीस किलोमीटर अंतरावर लुंबिनी नावाचं एक पार्क आहे, बुद्ध विहार आहे, उटी उटी बुद्ध उटी लुंबिनी बुद्ध विहार नागपूरपासून अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि माझ्या मागे बघू शकता, आज आपण तिथे आलेलो आहोत आणि तिथे भगवान बुद्ध यांची खूप मोठ्या प्रमाणात अ, अशा मूर्त्या आहेत आणि तिथे आणखीन काय काय आहे भगवान बुद्धाचं ते आपण जाणून घेऊया. तर चला तर आपण अंदर जाऊन बघूया की ते काय काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की माझ्या मागे अं, किती छान असं गार्डन आहे आणि इथे बघा भगवान बुद्धाची, बघा त्याच बाजूने एक खूप अशी छान अशी मूर्ती आहे. चला तर आपण तिकडे देखील जाऊन बघूया की नेमकं आणखीन ती आणखीन काय काय आहे. हा माझ्यासाठी फर्स्ट अनुभव आहे मित्रांनो, कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात मी आज म्हणजे इतक्या दुरून इथे आलेलो आहो आणि फर्स्ट टाइम हे माझं पहिलं आहे, म्हणजे पहिली वेळ आहे जी इथे मी आलेलो आहो आणि इथे असा शूट करत आहो. तर बघा मित्रांनो की माझ्या मागे भगवान बुद्धाची किती छान अशी मूर्ती आहे आणि इथे गार्डन देखील आहे. तुम्ही पण बघू शकता की कशा पद्धतीने इथे, आणि इथे नक्की भेट द्या. नागपूरपासून अवघ्या तीस किलोमीटर उमरेड रोडवर, उटी उमरेड रोड असं आहे हे ठिकाण मित्रांनो. तर बघा थोडंसं सांभाळून, कारण की खाली थोडेसे जाळे वगैरे लागले. तर ही आहे भगवान बुद्धाची एक छान अशी अं, बैठकी मूर्ती. तिकडे देखील आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो तुम्हाला वरची मूर्ती दाखवतो मी. तर बघा कशा पद्धतीने इथे अं, आणखीन गार्डन आहे. बापरे बाप, इथे माझ्या बहुजन मित्रांनो, माझ्या बहुजन समाजांनो इथे नक्की भेट द्या. हे खूपच छान आणि खूप असं हम्म, एकदम मस्त असं स्थान आहे मित्रांनो. बघा इथे पण भगवान बुद्धाची एक छान अशी मूर्ती आहे. आता मी तुम्हाला दाखवली ती एक मूर्ती आहे, नाही तर तुम्ही म्हणसाल की ते एकच मूर्ती तुम्ही दाखवता, तर तसं नाही मित्रांनो. ते बघा एक तिकडली मूर्ती आहे आणि एक माझ्या मागे ही आहे मूर्ती. वाव, किती छान आहे. नागपूर उमरेड रोड वर इथे आहे अं, लुंबिनी बुद्ध विहार उटी. असं तो जर तुम्ही गुगलवर सर्च करणार तर तुम्हाला भेटून भेटून जाईल. जर तुम्हाला नाही भेटलं तर तुम्ही नागपूरपासून तर उमरेड रोडवर या, तुम्हाला हे नक्की मिळेल. भगवान बुद्धाची खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या तुम्हाला इथे दिसून येईल. बघा ही आहे ती सर्वात मोठी मूर्त जी गौतम बुद्धाची आहे. तिथे पण जाऊया आपण, पा- अवघ्या पाच मिनिटात आपण तिथे जाऊया आणि ती काय आहे ते थोडंसं बघूया. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की ते भगवान गौतम बुद्धाची ही लहान अशी मूर्ती आहे आणि ते बऱ्याच अशा मूर्त्या देखील आहे, एका लाईनीनीच आहे. आपण आता थोड्याच वेळात बुद्ध विहाराच्या अंदर देखील जाऊ आणि तिची माहिती घेऊया मित्रांनो. वाव, किती छान असं आहे. तुम्ही बघू शकता की ह्या भगवान बुद्धाच्या मूर्त्या माझ्या मागे किती छान अशा उभ्या आहेत. आपण इथे सकाळी सकाळी आलो आहे तर इथे काम चालू आहे, झाडझूड वगैरे चालू आहे. थोड्याच वेळात आपण बुद्धविहाराच्या अंदर देखील जाऊया. बघा माझ्या मागे की इथे भगवान बुद्धाची अशी छान अशा दोन मूर्त्या उभ्या आहेत, दोन अशा मूर्त्या उभ्या आहेत इथे. तर मित्रांनो, आपण आता अंदर आलेलो आहोत. इथे मोठ्या आवाजात बोलता येत नाही आणि शांत वातावरण आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे की भगवान बुद्धाचे इथे किती छान असे मूर्ती आहे. ही आहे भगवान बुद्धाची मूर्ती, बघू शकता तुम्ही. थोडंसं लाईटमुळे दिसत नाही आहे कदाचित. आणि ही आहे बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती, तुम्ही बघू शकता. इथे भगवान बुद्धाची दुसरी अशी मूर्ती आहे. मी लहान आवाजात याच्यासाठी बोलत आहे की इथे मोठ्या आवाजात बोलता येत नाही मित्रांनो. इथे भगवान बुद्धाचा फोटो आहे. इथे भगवान बुद्धाची अशी लहान अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. इथे भगवान बुद्धाची दुसरी अशी मूर्ती आहे. इथे बघू शकता तुम्ही की आपण इथे कशा पद्धतीने, आणि इथे माता रमाई आणि भगवान बुद्धाची देखील एक मूर्ती आहे मित्रांनो. हे बघा, आहे की नाही किती छान. इथे नक्की या, इथे नक्की भेट द्या. हे स्थान इतकं महत्वाचं आहे आणि इथे शांती मनाला लागते. अवघ्या तीस किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो नागपूरपासून. तर मित्रांनो तर मित्रांनो ही आहे माझ्या मागे असलेली भगवान बुद्धाची ती मूर्ती. पण इथे नोटीस लागलेली आहे की वर जाण्यास सावधान, वर काम सुरू आहे, काही इंजर्ड होऊ शकते, काही अपघात होऊ शकते, याच्यासाठी वर जाण्यासाठी मनाई आहे आणि त्याचे नियम आपण फॉलो करायला हवा, कारण की वर काम सुरू आहे, सलाख वगैरे लागलेला आहे. कदाचित त्या मूर्तीच्या बाजूला काही रंगोरंगोटीचे किंवा त्या मूर्तीला काही डागडुगी करण्याचं काम सुरू आहे, कसलं तरी काम चालू आहे, त्यामुळे वर जाण्यास सगळ्यांना मनाई आहे. जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत वर जाण्यास सक्त मनाई आहे. इथे बोर्डच लावलेला आहे, त्यामुळे मी वर जात नाही आहे. तर तुम्हाला इथूनच त्या बुद्ध मूर्तीचं मी फुटेज दाखवू शकतो की बघा किती छान अशी ती फुटेज आहे मित्रांनो.
जसं की मी तुम्हाला सांगितलं तर नागपूरपासून अवघ्या काही अंतरावर इथे हे बुद्ध विहार आहे, लुंबिनी बुद्ध विहार आहे. इथे नक्की भेट द्या. बघा, इथे भगवान बुद्धाच्या किती छान छान अशा मूर्त्या लागलेल्या आहेत. शांतीचं आणि करुणेचं संगम. लुंबिनीचं नाव देण्याचं कारण म्हणजे काय की तुम्हाला तर माहीतच असेल, इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये नेपाळच्या लुंबिनी वनात भगवान गौतम बुद्धाचा जन्म झालता आणि त्यांच्या वडिलांचे नाव राजा शुद्धोधन आणि आईचे नाव माता महामाया होते. कदाचित त्या लुंबिनी वनावरूनच इथे बुद्ध विहाराचं नाव लुंबिनी वन असं ठेवण्यात आलेलं आहे असं मला वाटते. तर नागपूरपासून अवघ्या काही दूर अंतरावर असलेले ह्या लुंबिनी वनाला माझ्या आंबेडकरी अनुयायांनो, माझ्या बौद्ध अनुयायांनो नक्की भेट द्या. आणि ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणता हे आम्हाला कमेंट बॉक्स नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या स्वतंत्र पत्रकारितेला मनोबल द्या. जय भीम, नमो बुद्धाय.